हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता सकाळी सकाळी मी तुम्हाला भाजीची थोडी रेसिपी दाखवत होते आणि इकडं कढई पण ठेवली होती आणि जिरे मोहरी टाकून घेतली आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण टाकून घेतला आणि मला बनवायची होती वालाची शेंग. तर त्याच्यामुळं मग मी इकडं फोडणीची माझी अशी तयारी चालू होती, फोडणी वगैरे करून घेतली आणि बघू शकता तुम्ही परतून पण घेतली, थोडीशी हळद टाकली आणि शेंगा लगेचच टाकल्या आणि परतून घेतल्या मी शेंगा टाकल्याच्या नंतर. आणि हो, मी नेहमी अशीच भाजी बनवते, खूप छान लागते आणि भाकरी चपाती बरोबर खायला. आणि हा व्हिडिओ सकाळचा आहे, तर सकाळनंतर मग मी कुठलं काही शूट घेतलेलं नाही आहे पुन्हा. त्यानंतर मला खूप कामं होती आणि जमलं नाही, त्याच्यामुळं मग मी अशी भाजी केली तयार. आणि भाजी केल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही, म्हणजे कूट टाकले शेंगदाण्याचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर थोडंसं हलवून घेतलं आणि हलवून घेतल्याच्या नंतर बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे. मोकळीच केली होती मी भाजी खायला, सुकी भाजी. तर बघू शकता किती छान दिसत आहे. तर इथून पुढचा व्हिडिओ आहे सहा वाजताचा. तर आता बघितलं तुम्ही पावणे सहा वाजलेली आहेत घड्याळमध्ये. तर आता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला मग आता वरती खूप धुणं कपडे मोठे मोठे आज धुतलेले आहेत मी, कारण त्याच्यामुळं मग सकाळी काही मी शूट वगैरे काही केलं नाही कुठलंच, फक्त भाजी तेवढी तुम्हाला दाखवली आणि त्यानंतर मग एवढे मोठे कपडे पण धुतले. चला मग आता वरती जाऊया आपण. आता आणा आणायचेच आहेत मला कपडे, त्याच्यामुळं मग म्हणलं चला कपडे घेऊन येते आणि कपड्याच्या घड्या वगैरे घालते आणि त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक. चला आता आपण वरती जाऊया. चला मग मी आता वरती जाते, कपडे तुम्हाला दाखवते मी. आज नळाला पाणी पण आलं होतं, त्याच्यामुळं मग म्हणलं चला मोठे थोडे कपडे धुवावेत आपण, त्याच्यामुळं मग मी धुतले. तर मोठ्या पांघराच्या रंगाचे कपडे धुतले. तर तर आता मिस्टर पण आज नाईट ड्युटीला गेलेले आहेत, त्याच्यामुळं मग म्हणलं आता दळे दळण वगैरे करायचं राहिलेलं आहे माझं. तर आता आलेली आहे मी वरी. तर ऊन पण बघा ना, सहा वाजले तरी पण किती उन्हाळा आहे वरी. तर बघू शकता तुम्ही, खूप सारे कपडे धुतलेले आहेत मी आज.
मोठे अंथरूण ते धुतले, तर नळाला पाणी आलं होतं सकाळी, त्यामुळं मग मी आज धुतलेत कपडे. आणि आता म्हणलं न्यावं खाली, कपड्याच्या घड्या ते घालता येते आता. आणि गव्हाचं पण दळण करायचं होतं आज मला. दहा गव्हाचं दळण करून मिस्टरांजवळ दिलेलं आहे मी गिरणीमध्ये, तर ते पण घेऊन गेलेले आहेत, गिरणी ठेवतो म्हणले. आणि येता वेळेस म्हणजे तू जा आता आणायला, माझं काय आणणं होत नाही, त्याच्यामुळं मग मी आता थोड्या वेळाने जाणार आहे. सगळे कपडे घेऊन जाते खाली. आणि चला मग. तर मी खाली आले, गच्चीवर गेले होते ना कपडे काढायला, तर मग मी खाली आले. त्याच्यानंतर आवरून घेतलं माझं. आवरून घेतल्याच्या नंतर आता आम्ही चाललो बाहेर. बाहेर चला तर कुठं चालले तुम्हाला दाखवते.
तर आम्ही निघालो होतो. बघू शकता मी खाली आले होते आणि मुलं पण माझ्याबरोबर येणार होते.
चला मग माझ्या
तर सोहम म्हणला मग मी पण येतो मम्मी, तर त्याला म्हणलं चल मग. आम्ही आलो इथं स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर बघू शकता असं पर परिसर आहे तिथला. तर खूप छान वाटत होतं, मस्त आरती वगैरे ते आता थोड्या वेळाने चालू होणारच होती. तर मग आम्ही पाय ते धुवून घेतले आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथं मठ आहे. स्वामी महाराजांचा मठ म्हणू शकता किंवा मग तुम्ही केंद्र पण म्हणू शकता. तर आमच्या घरापासून
दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर बाहेर आलो होतो.
दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे हा मठ. तर बघू शकता मी आतमध्ये गेले होते दर्शनाला.
तर इथं खूप मोठा डॉगी उभा होता. तर सोहम म्हणत होता मम्मी ह्याचं शूट करू का थोडंसं, तर शूट केलं. आणि बघू शकता समोर एक मोठं शॉप होतं, ते पण इतकं मस्त दिसत होतं, लाईटी वगैरे लावलेलं. तर आता आलेली आहे मी घरी. तर बघितलंच तुम्ही आम्ही कुठं गेलो होतो ते, स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. आणि त्यानंतर येत येत गिरणीमध्ये दळ दळण पण ठेवलं होतं, ते पण घेऊन आले. आणि आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे मला. आज भाजी आणि चपात्याच बनवायच्या आहेत. तर चला मग आज खूप म्हणजे खूप उशीर झाले आहे, साडेसात वाजलेले आहेत. त्यामुळे मग म्हणलं आता अगोदर चेंज कर करून घेते, ड्रेस दुसरा घालते आणि त्यानंतर स्वयंपाकाला तयारी करते. चला मग बघत राहा. तर मी आलेले आहे किचन घरात. बघू शकता तुम्ही इकडं फ्लावर उकडायला टाकलेला आहे कढईमध्ये. आणि इकडं भात पण लावायचा नव्हता, पण थोडासा लावलेला आहे भात. पोरांना आवडतो भाजी म्हणून मग मी लावलेला आहे.
खायला भात.
आणि इकडं कणिक पण मळून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता स्वयंपाकाला तयारी केलेली आहे, तुम्ही तर बघितलंच आहे. तर चला मग आता फ्लावर इकडं उकडत आहे तोपर्यंत आपण म्हणजे फोडणीची तयारी करून घेऊ, लसूण ते सोलून घेऊ. चला मग बघत राहा.
तर कढई मी इकडे तीच ठेवलेली आहे. तर त्यानंतर मी इथं तेल टाकून घेत आहे. बघू शकता थोडंसं ते म्हणजे एक पळी आणि थोडंसं अजून थोडंसं टाकलेलं आहे. तर काही नाही, साधी सोपी आहे भाजी, तुम्ही पण नक्की करा. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर मोहरी टाकून आणि जिरे पण लगेच टाकते.
ते थोडीशी.
जिरे पण टाकलेले आहेत आणि थोडंसं लसूण पण असं चेचून घेतलेलं आहे, तर लसूण पण टाकून घेते. तर बघू शकता आपला लसूण पण छानपैकी तळून झालेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हळद. हळद टाकल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला मी मगा दाखवलं होतं फ्लावर उकडाय टाकलं होतं, तर फ्लावर काढून घेतलेलं आहे आणि आता लगेच फोडणीमध्ये टाकून घेते. असं छान परतून घ्यायचं फोडणीमध्ये, कारण असं परतल्याने खूप छान भाजी होती आणि आम्हाला सगळ्यांना पण आवडती अशी भाजी खायला. आणि पातळ बनवणार आहे मी आज भाजी, कारण भाताबरोबर खायला आमच्या घरी सगळ्यांना आवडती, म्हणून मग पातळच बनवणार आहे. तर आता आपलं हलून झालेलं आहे. त्यानंतर धना पावडर आपण टाकून घेऊ थोडीशी थोडीशी धना पावडर. आणि बघू शकता इकडे मी सगळे मसाले घेतलेले आहेत, घरगुती म्हणजे घरी बनवलेला मसाला काही आहे आणि हे दोन काळे मसाले आहेत ते पण टाकून घेते, कारण काळे मसाले टाकलेल्याची भाजी आम्हाला खूप आवडती, त्यामुळं मग मी काळा मसाला टाकत आहे. आणि थोडंसं लाल तिखट, तिखटाप्रमाणे आपल्या लाल तिखट टाकून घ्यायचं आणि बघू शकता असं सगळे हलवून घ्यायचं. तर अशा कळा काळ्या कलर आलेली भाजी आमच्या मिस्टराला खूप आवडती, काळ्या वाटणाची म्हणजे काळ्या तिखटाची भाजी बनवत जा, त्यांना खूप आवडती. तर मग आता मी पाणी टाकून घेते. तर लगेचच मीठ टाकून घेते चवीपुरतं. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून पण घेते. तर बघितलं ना तुम्ही किती साधी सिंपल आपली भाजी तयार झालेली आहे. तर जास्त काही म्हणजे तामझाम नाही आपल्या भाजीला. <laughs> तर साधी सिंपल भाजी आणि मी नेहमी अशीच भाजी बनवत असते आणि आमच्या घरच्यांना पण आवडते अशी भाजी केलेली. सोहमला तर खूप आवडते भाजी. तर सोहमला मी चिरतानाच म्हणत होता, हो मम्मी बनव, खूप छान लागते ह्याची भाजी फ्लावरची. तर चला बघत राहा. तर आपली भाजी उकळत आहे, बघू शकता तुम्ही.
कारण भाजी थोडीशी मी उकळू देत असते आणि त्यानंतर मग कूट टाकत असते शेंगदाण्याचं. तर बघू शकता आता, कारण मी कधी पण अशीच भाजी बनवत असते, कधीच असं लगेच फोडी टाकल्या आणि लगेचच कूट टाकलं मी असं कधीच करत नाही. कारण थोडीशी उकळू देत असते भाजी आणि त्यानंतर मग कूट टाकत असते भाजीमध्ये. कारण कसं भाजीला पण कलर येतं आणि कूट पण मग भाजीबरोबर शि शि शिजून निघतं आणि त्यानंतर आणि भाजी खायला पण खूप छान लागते. कारण एकजीव सगळी होती ना, त्यामुळे मग मी असंच करीत असते. आणि कोणती पण भाजी अशीच करत असते मी, बटाटा, फ्लावर, शेवग्याची शेंग अशा भाज्या. तर नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते माझी भाजीची पद्धत कमेंट करून. तर चला मग मी आता चपात्या बनवून घेते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली भाजी बनवून झालेली आहे आणि इकडं चपात्या पण करून झालेल्या आहेत आणि कुकर पण शिजून झालेला आहे भाताचा. तर अशा प्रकारे स्वयंपाक आपला करून झालेला आहे. तर बघू शकता इकडे आमचं दूध पण आलेलं आहे आणि मी दूध पण लगेच तापवायला ठेवलेलं आहे. तर चला मग बघत राहा व्हिडिओ. तर तिकडं दूध ठेवलेलं आहे तापायला, तोपर्यंत म्हणलं इकडं पीठ पण असं तोंड पिशवीचं उघडून ठेवलेलं आहे पिठाच्या. तरी आता म्हणलं थंड झाल्याच्या नंतर भरून ठेवू डब्यामध्ये. आणि इकडे थोडीशी भांडे पण राहिलेत लावायची, ते पण लावून घेते आता.
स्वयंपाक ते बनवून झालेला आहे माझा. मी इथे येऊन बसलेले आहे टी व्हीच्या घरामध्ये आणि मिस्टर पण आलेले आहेत जेवायला आता. आणि आता आम्ही जेवण करून घेऊ आणि त्यानंतर उद्या भेटू. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.